हां, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मंजुनाथ बाळकृष्ण मायणकर. मी राहणारा दांडेली. मला माझं शुगर लेवल होतं 280पर्यंत. तर ही औषध घेतल्यामुळे जरा लेवल 15 दिवसात कमी झाली.
किती किती होती अगोदर?
अगोदर 280 होती. आता 180पर्यंत लेवल आलेलं आहे जेवणाच्या नंतरचं. आणि पाय दुखत होतं, या औषधामुळे पाय दुखायचं बी कमी झालं आहे.
आणि
आणि आपल्याला आळस येत होती कामाला, कुठलं बी काम करायला उमेद नव्हती. या औषधामुळे जरा घेतल्यामुळे जरा उमेद बी वाढले.
म्हणजे हे ANTOX-T आणि D तुम्ही दोन्ही घेतलं?
हो.
आणि हे घेतल्यानंतर जो का आळस होता, कंटाळा यायचा, हे सगळं बंद झालं.
बंद झालं.
गुडघे दुखायचे वगैरे थांबले.
थांबले.
म्हणजे आता कामात उत्साह आहे.
हा, उत्साह आहे.
आणि पूर्वीची शुगर 240 होती जेवणानंतरची.
हो.
आता किती झाली ती? 180 झाली.
180 झाली.
आणि जेवणाच्या अगोदरची?
जेवणाच्या अगोदरचे कमी आहे, तर अजून टेस्ट केलं नाही. आता ह्या आठवड्यात टेस्ट करून पाठवून देतो मी.
म्हणजे तुम्हाला वाटतंय की आता 3 महिन्यामध्ये पूर्ण तुम्हाला नक्की होणार?
कमी होऊ का वाढते. नक्की.
ठीक आहे. मग तुम्ही आता दांडेलीवरून औषध नेण्यासाठी कोल्हापूरला आलाय?
हो, आलेला आहे.
ओके ओके, धन्यवाद.